राज्यात शिक्षक भरतीसाठी 21,000 जागांसाठीची भरती होणार आहे. याच्यामध्ये आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत की कोणत्या जातीनिहाय पदसंख्या काय आहे, मुलाखतीशिवाय त्याचबरोबर मुलाखतीसह किती जागा आहेत, याची सविस्तर संपूर्ण माहिती पाहणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, अशाच अपडेट तुम्हाला जर शिक्षक भरती संदर्भात मिळवायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून इतरांना याची माहिती समजेल की किती जागा आहेत काय, याची संपूर्ण माहिती समजणार. मित्रांनो, याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर त्याचबरोबर आपण पाहणार आहोत की प्रेफरन्स आपल्याला किती तारखेपर्यंत आपल्याला द्यायचा आहे ते सुद्धा आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, याच्यामध्ये आपण पाहिलं तर राज्यामध्ये 21,000 जागांसाठीची शिक्षक भरती या ठिकाणी सुरू झालेली आहे. यामध्ये मुलाखतीशिवाय ज्या जागा असतील त्या 16,799 इतक्या जागा असतील. त्याचबरोबर मुलाखतीसह ज्या जागा असतील ते 4,879 इतक्या जागा इथं भरल्या जातील. म्हणजे टोटल जे असतील ते 21,000 जागा इथं भरल्या जातील. इथे आपण जर पाहिलं तर पहिली ते पाचवीपर्यंत ज्या जागा असतील 10,240 इतक्या जागा असतील, तर सहावी ते आठवीपर्यंत 8,127 इतक्या जागा असतील. त्याचबरोबर मित्रांनो, नववी ते दहावीसाठी आपण पाहिलं तर 2,176 इतकी पदसंख्या इथे आहे आणि 11वी आणि 12वीसाठी 1,135 इतक्या जागा आहेत. तर आता आपण पाहूयात की मुलाखतीशिवाय आणि मुलाखतीसह आपल्याला किती किती जागा आहेत त्या पाहूयात. तर आपण पाहिलं तर मुलाखतीशिवाय ज्या जागा आहेत त्या जागा 16,799 इतक्या आहेत. याच्यामध्ये ही मुलाखतीशिवाय जी भरती असेल ती जिल्हा परिषद शाळेमध्ये असेल. ज्यांना जास्त मार्क आहेत त्यांना त्या ठिकाणी डायरेक्ट जॉईनिंग करून घेतलं जाईल, म्हणजे ज्यांना जास्त मार्क आहेत त्यांना त्या ठिकाणी जॉईनिंग केलं जाईल. त्याचबरोबर मुलाखतीसह जर आपण पाहिलं तर त्या प्रायव्हेट जागा म्हणजे खाजगी शिक्षण संस्था असतील त्या ठिकाणी जॉईनिंग कोणाला करायचं हे सर्वस्वी संचालकाला अधिकार असेल. त्यासाठी ज्या जागा आहेत त्या 4,779 इतक्या जागा आहेत. याच्यामध्ये तुमचं जो विषय आहे त्या विषयावर तुमचं मुलाखत घेतली जाते. मुलाखतीनंतर ते काय जे काय प्रोसेस असेल ते संचालक मंडळ त्या ठिकाणी करणार आहे. जॉईनिंग कुणाला करून घ्यायचा हा सर्वस्वी अधिकार हा संचालक मंडळाला असणार आहे. यामध्ये तुम्हाला आता प्राधान्यक्रम द्यायचे आहे. ते प्राधान्यक्रम 8 फेब्रुवारी आणि 9 फेब्रुवारीपर्यंत तुम्हाला लॉक करायचे आहेत. त्यासाठी तुम्हाला तुमच्या त्या पोर्टलवर जायचं आहे आणि तिथं ते तुमची preference हे लॉक करायचे आहेत. त्याचबरोबर मित्रांनो, आता आपण पाहूयात की जातीनिहाय जी पदसंख्या आहे ती आपण आता पाहूयात. तर SC साठी ज्या जागा असतील त्या 3,147 इतक्या SC साठी जागा आहेत. ST साठी आपण जर पाहिलं तर 3,542 इतक्या जागा आहेत. विमुक्त जाती अ साठी 862 इतक्या जागा आहेत. NTC साठी 582 इतक्या जागा आहेत. NTD साठी 493, SBC साठी 293, EWS साठी 4,024 इतक्या जागा आहेत. त्याचबरोबर ओपनसाठी 6,170 इतक्या जागा आहेत. तर मित्रांनो, ही जातीनिहाय पदसंख्या आहे. लवकरच आपण प्रेफरन्स कशा प्रकारे द्यायचा हा उद्याच्याला मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना याची माहिती समजेल किती पदसंख्या आहे मुलाखतीसह मुलाखतीशिवाय, याची संपूर्ण माहिती त्यांना या ठिकाणी या व्हिडिओ मार्फत मिळणार आहे.